रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत शरद पवार, अजित पवार एकत्र. शरद पवारांनी बोट ठेवून दाखवलं, दादांनी वाचलं. बैठकीतला किस्सा चर्चेत. सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा आणि एकनाथ शिंदेंची बैठक. निधी वाटप, फाईल मंजुरी आणि पालकमंत्री पदाच्या तिढ्यावर चर्चेची शक्यता. शिंदेंच्या निशाण्यावर अजित पवार. नराधम विशाल गवळीची तळोजा जेलमध्ये आत्महत्या. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याचा गवळीवर आरोप. संभाजीनगरच्या पाण्यासाठी ठाकरे गट आक्रमक. 16 एप्रिलपासून लबाडांनो पाणी द्या मोहीम. 13 ते 15 मे दरम्यान उद्धव ठाकरेंचा मोर्चा. महायुती सरकारला 100 दिवस पूर्ण, मात्र बंगले अपुरे पडल्यानं कॅबिनेट दर्जा असूनही अनेक मंत्र्यांची सरकारी फ्लॅटमध्ये सोय. नाशिक, येवला, जळगाव, अमरावतीत वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा. केळी बागा झोपल्या. कापणीवर आलेला गहू आणि मका पिकाच्या नुकसानीची भीती.